नमस्ते मित्रांनो, S S K Darshan academy आपल्या आवडत्या चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आनंदाने आमच्यासोबत शिकण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, तरच आमच्या सगळ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. चला तर मित्रांनो, आज काहीतरी नवीन शिकूयात.
नमस्ते मित्रांनो, S S K Darshan academy आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघत आहोत सेवन स्टँडर्डचा थर्ड नंबरचा चॅप्टर. त्याचं नाव आहे प्रॉपर्टी ऑफ नॅचरल रिसोर्सेस. त्याला मराठीतून म्हणतात नैसर्गिक संसाधनांचे जे गुणधर्म आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे की आपल्याला या चॅप्टरशी रिलेटेड जी काही वोकॅबलरी आहे ती मी S S K science world meaning in Marathi हा जो चॅनल आहे तोही आपलाच आहे, त्या चॅनलवर दिलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, कृपया ती फॉलो करावी. आपल्याला लगेच न मिळाल्यास
आपल्याला हा व्हिडिओ मिळाल्यानंतर दहा पंधरा मिनिटात तोही व्हिडिओ मिळून जाणार आहे, तेव्हा कृपया लक्ष असू द्या, तो व्हिडिओ आपल्याला नक्की मिळणार आहे. चला तर सुरू करत आहोत प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रिसोर्सेस.
मित्रांनो, आता प्रॉपर्टीज ऑफ एअर, आता हवेचे गुणधर्म काय असतात? आता आपल्या अवतीभोवती काय आहे मित्रांनो? सगळी हवाच आहे, एअरच आहे ऑल अराउंड अस. आणि आपण ती काय करू शकत नाही, डोळ्यांनी बघू शकत नाही की बघू शकतो नाही, कोणीच बघू शकत नाही, पण आपल्याला फील होतं, बरोबर ना? आपल्याला जरी दिसत नसलं तरी आपण ती फील करू शकतो, तिचं प्रेझेन्स आपण फील करू शकतो, म्हणजे तिथं अस्तित्व आपल्याला जाणवतं असं आपण म्हणू शकतो. आणि ही जी एअर असते ही कशा थ्रू घेत असतो आपण? नाकावाटे घेत असतो. Air is taken through the nose. If we blow on our hand, आपण आपल्या जर हातावर अशी फुंकर मारली, ब्लो केलं तर काय होतं, तर ते आपल्याला जाणवते बघा की हवा येते बाहेर असं जाणवतं, बरोबर ना? मग यावरून आपल्याला काय समजतं की हवेचं अस्तित्व आहे, बरोबर ना? तिचं प्रेझेन्स आहे, ती जरी डोळ्याने दिसत नसली तरी. आणि वातावरणात काय आहे, सगळीकडे हवाच आहे, पण ती काय होत नाही, फक्त दिसत नाही पण आहे, बरोबर ना? बघा मित्रांनो, या ठिकाणी हवासुद्धा अस्तित्वात आहे, म्हणजे प्रेझेन्स ऑफ एअर हे जर आपल्याला बघायचं असेल तर फील करायचं असेल तर आपण काय करतो बघा, बघायचं असेल तर ही ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. त्यांनी काय सांगितलं की सारख्या आकाराचे रबरी फुगे घ्यायचे आहेत, सारख्या आकाराचेच घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित पॅरलल राहतील. आणि एक स्ट्रॉ किंवा झाडूची नळ, झाडूची काडी असते बघा. स्ट्रॉ म्हणजे जे तुम्ही कोल्ड्रिंक्स वगैरे पिता त्यामध्ये येतो तो स्ट्रॉ, ज्याने तुम्ही ते लिक्विड असं ओढतात तोंडाने, तो स्ट्रॉ घ्यायचा आहे आणि त्याला हे रबरी फुगे असे बांधायचे आहे, फुगवायचा नाही, सिम्पल दोऱ्याने काय करायचे आहे, बांधायचे आहे. आणि ही हॉरिझॉन्टल राहील, ही जी आहे ही स्ट्रॉ हा एकदम हॉरिझॉन्टल आडव्या रेषेमध्ये सरळ राहील असं बघायचं आहे, असा तो सेट करायचा आहे. त्यानंतर काय करायचा, त्यातला एक फुगा काढायचा, एक फुगा काय करायचा काढायचा आणि तो काय करायचा फुगवायचा, थोडासा इन्फ्लेट करायचा, त्याला काय म्हणतात इन्फ्लेट करायचा. आणि परत काय करायचा, बांधायचा त्याच्या ओरिजिनल पोझिशनला. आणि काय होतं बघायचं, आणि बघायचं की ही जी स्ट्रॉ आहे किंवा ही जी झाडूची काडी आहे ही अजून पण रिमेन्स हॉरिझॉन्टल, ही अजून पण आडव्या रेषेमध्ये आहे तशीच राहते का सरळ? नाही, असं होत नाही. काय होतं माहिती का, The stick goes down on the side of inflated balloon. He stick काय होते की ज्या ठिकाणी फुगा फुगवलेला आहे त्या बाजूने खाली जाते. This means असं का होतं, असं का होतं याचं कारण आहे, कारण हवेला काय असतं, वेट असतं. एअरला काय असतं, वेट असतं. Air has weight, हवेला वजन असतं, हे यावरून सिद्ध होतं. म्हणून जास्त वजनाच्या बाजूने काडी किंवा तो स्ट्रॉ काय केला, झुकला गेला. म्हणजे it has a mass, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. Air is a mixture of gases. Air काय असतं, गॅसेसचं मिक्सचर असतं, वायूंचं मिक्सचर असतं. हवा काय आहे, अनेक वायू आहे त्यामध्ये. आपण बघितले ना मागच्या वर्षी पण बघितले, ऑक्सिजन असतो, कार्बन डायऑक्साईड असतो, हे सगळे काय असतात हवेमध्ये मिक्स असतात. नायट्रोजन असतो, ते काय असतं, मिक्सचर असतं. आणि therefore like other matter it has a mass. त्यामुळे काय असतं की जसं बाकीच्या मॅटरला पण मास आहे, वस्तुमान आहे, तसंच हवेला सुद्धा काय असतं, मास असतं. आपल्याला वाटतं ती डोळ्यांना दिसत नाही म्हणजे तिचं काही अस्तित्वच नाही किंवा तिला काहीच असं हे नाही, मास नाही. पण नाही, हवेला काय आहे, मास आहे, लक्षात ठेवा. आणि वेट पण आहे, वजन आहे. समजले या ठिकाणी? आता बघा सेकंड ॲक्टिव्हिटी जी दिलेली आहे बघा इथे, take a injection syringe without the needle. आता एक इंजेक्शन सिरिंज घ्यायचं आहे ज्याला निडल नसणार आहे, सुई नसणार आहे. Pull the its pits its piston, याला पिस्टन म्हणतात. हा जो मागचा दट्टे आहे याला पिस्टन म्हणतात. तो काय करायचा, पुल करायचा. बघा असा पुल करायचा आणि बघायचं काय होतं. The piston can be pull out easily. हा सहज ओढला गेला, इझिली पुल आउट झाला. आणि the piston then remains the it that position even if let it go. आणि हा पिस्टन आहे याच पोझिशनला राहिला. बघा काही फरक झाला का, नाही. आता दुसऱ्यांदा काय करायचं आहे बघा, क्लोज the, आता बघा हे आत लोटलं मी पुन्हा आणि नंतर काय केलं, हे बंद करून ठेवलं, हे होल असं व्यवस्थित बंद करून ठेवलं. आणि नंतर मी काय केलं, हा पिस्टनचा पिस्टन जो आहे तो असा हे टाईटली बंद करून ठेवायचा सिरीजचा होल. आणि नंतर हा पिस्टन असा ओढला, बघा मी असा पुल आउट केला आणि बघितलं काय होतं. हा पुल आउट केल्यानंतर मला इतका फोर्स द्यावा लागला त्यासाठी. It is the force required to pull out, yes, खूप फोर्स लागला मला. आणि नंतर बघा काय होतं त्यानंतर, हा हा सहज आत निघून जातो. दिसला तुम्हाला? हे बघा, जोर मला खूप जास्त जोर द्यायला लागतो. बघा हा लगेच आतमध्ये निघून जातो. असं का होतं?
बघा या ठिकाणी the molecules of gases in the air are in constant motion. ते काय म्हणतात की हवेमध्ये काय असतात, मॉलिक्युल्स असतात, म्हणजे रेणू असतात, गॅस वायूचे रेणू असतात आणि ते कसे असतात, कॉन्स्टंट मोशनमध्ये असतात, हालचाल करत असतात. आणि पण ते नेहमी when these molecules strike a body, ज्यावेळेस ते मॉलिक्युल्स, ज्यावेळेस ते रेणू अशा एखाद्या वस्तूवर जाऊन आदळतात, बरोबर ना, की स्ट्राईक होतात, they create a pressure on that body. त्यावेळेस त्या बॉडीवर ते काय करतात, प्रेशर तयार करतात, दाब तयार करतात, समजलं, निर्माण करतात. यालाच काय म्हटलं जातं, ही डेफिनेशन एक्झामला विचारली जाणार म्हणजे जाणार. This is the pressure of air that we call atmospheric pressure. आणि हा जो प्रेशर तयार होतो यालाच काय म्हटलं जातं, या हवेच्या या दाबालाच ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे वातावरणाचा दाब म्हटलं जातं. समजलं या ठिकाणी? म्हणजे हवेमध्ये काय असतात, मॉलिक्युल्स असतात, रेणू असतात, ते काय करत असतात, कॉन्स्टंट मोशनमध्ये असतात. पण ज्यावेळेस ते एखाद्या वस्तूवर, एखाद्या बॉडीवर जाऊन आपटतात, आदळतात, स्ट्राईक होतात, त्यावेळेस ती तिथं काय प्रेशर तयार करतात, त्या बॉडीवर काय करतात, प्रेशर निर्माण करतात. आणि या प्रेशरलाच काय म्हणतात, हवेच्या या दाबालाच काय म्हटलं जातं, ॲटमॉस्फेरिक प्रेशर. समजलं?
आता बघा, या ठिकाणी हा पिस्टन ओढल्यानंतर लगेच आत का जातो, होल जेव्हा बंद असतं टाईटली त्यावेळेस? याचं रिझन सांगते मी तुम्हाला. ज्यावेळेस काय होतं, आपण हा पिस्टन छिद्र बंद करून जेव्हा ओ ओढतो ना असं, त्यावेळेस ह्या सिरिंजमध्ये हवा असते ना, त्या हवेला काय होते, जास्त जागा मिळते आणि ती काय होते, इथपर्यंत असेल तर मग विरळ एवढ्या भागामध्ये ती अशी खेळायला लागते आणि त्यामुळे इथला हवेचा दाब जो असतो ना, इथला प्रेशर जे असतं ना हवेचं, ते काय होऊन जातं, कमी होऊन जातं, म्हणजे ॲज कम्पेअर टू बाहेरच्या दाबापेक्षा, बरोबर ना. पण या सिरिंजच्या बाहेर पण काय आहे, हवा आहे. पण मला सांगा, या हवेच्या प्रेशरपेक्षा ह्या बाहेर असणाऱ्या हवेचं प्रेशर जास्त असणार आहे ना, ऑब्वियस जास्त असणार आहे, कारण बाहेर हवा कशी आहे, जास्त आहे, तिचं प्रेशर पण काय आहे, जास्त आहे. म्हणून काय होतं की हा बाहेर जो खेचलेला आपला हा जो पिस्टन असतो ना, तो बाहेरच्या प्रेशरमुळे, बाहेरच्या हवेच्या प्रेशरमुळे काय होतो, लगेच काय होतो, असा आतमध्ये दाबला जातो. लक्षात आलं ना तुमच्या? हे बघा, या ठिकाणी आतमध्ये लगेच सहज जातो. समजलं या ठिकाणी काय होत आहे म्हणजे? आणि तुम्ही हे कसंही धरायचं, ते म्हणतात आडवं धरा, उभं धरा, आणि प्रत्येक वेळी करून बघायचं काय होतं. म्हणजे ती त्याच पद्धतीने तितक्याच आत तो काय होणार आहे, पिस्टन लोटला जाणार आहे. समजले या ठिकाणी? यावरून आपल्याला काय समजतं, atmospheric pressure is the same in all the direction. म्हणजे वातावरणाचा हा जो दाब असतो हा सगळ्या दिशांनी कसा असतो, सारखाच असतो. मग तुम्ही कशाही पद्धतीने ती सिरिंज पकडली आणि करून बघितली ही प्रॅक्टिकल, तरी तसंच होणार आहे, तो दट्ट्या किंवा तो पिस्टन तितकाच आत ढकलला जाणार आहे. समजले या ठिकाणी?
बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण एक ॲक्टिव्हिटी करूयात, मग हे वरचं बघूयात डेफिनेशन काय आहे ते. बघा ही ॲक्टिव्हिटी, यामध्ये काय केलेलं आहे माहिती का, एक असा कप घेतलेला आहे, कोणताही घ्या, प्लास्टिकचा घ्या, कोणताही घ्या, असा कप घेतलेला आहे आणि त्यामध्ये कप म्हणजे ग्लासच आहे हा जवळपास. यामध्ये काय घ्यायचं आहे, पाणी घेतलेलं आहे त्यांनी, अर्ध असं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक स्ट्रॉ उभा करून ठेवलेला आहे, तोच तुम्ही जो कोल्ड्रिंक्स वगैरे पिता तो स्ट्रॉ उभा केलेला आहे. आणि दुसरा पण एक स्ट्रॉ घेतलेला आहे, तो त्याला असा काय घेतलेला आहे तर राईट अँगलमध्ये, म्हणजे असा काटकोनामध्ये असा त्याच्या जवळ धरलेला आहे आणि या बाजूला तुम्ही उभे आहात, बरोबर ना, तुम्ही या ठिकाणी उभे आहात आणि तुम्ही काय करतायत माहिती का, या बाजूने फुंकर मारतायत, या बाजूने काय मारतात, फुंकर मारतात, अशी तोंडाने मारतात. तर काय होईल माहिती का तुम्हाला, इकडून फुंकर मारल्यानंतर यातलं जे पाणी आहे ना, याचं फवाऱ्या स्वरूपात बाहेर येऊन उडायला लागेल. ट्राय करून बघा खरी तुम्ही, असं प्रॅक्टिकल करून बघा, ही ॲक्टिव्हिटी करून बघा, असं का होतं, असं का होतं, याचं रिझन काय आहे. तुम्ही ज्यावेळेस इकडून फुंकर मारता त्यावेळेस जोरात फुंकर मारता, बरोबर ना, तर ज्यावेळेस तुम्ही फुंकर मारता त्यावेळेस इथं हवा असते, हवा तर सगळीकडेच आहे, त्यावेळी इथं सुद्धा हवा आहे. ही हवा का होते, त्यामुळे ढकलली गेली, काय झाली, ढकलली गेली, त्यामुळे ही दूर झाली, इथून इथली हवा काय झाली, दूर झाली. मग इथे काय झाला, हवेचा जो दाब होता म्हणजे हवेचं जे प्रेशर होतं ते काय होऊन गेलं, कमी होऊन गेलं. म्हणजे या तोंडाजवळ हवेचं प्रेशर काय झालं, कमी झालं. त्यामुळे इथला जो हवेचा प्रेशर होता, इथला जो हवेचा दाब होता तो वातावरणात इतर ठिकाणी पण हवा आहे त्यापेक्षा काय झाला, कमी झाला, त्यापेक्षा काय झाला, कमी झाला. त्यामुळे काय झालं, ह्या कपमध्ये जे पाणी होतं किंवा ह्या ग्लासमध्ये जे पाणी होतं ते काय होतं,
जास्त दाबाकडून कुठं खेचलं गेलं? ह्या कमी दाबाकडे खेचलं गेलं. कुठं घेतलं? कमी दाबाकडे खेचलं गेलं. इथं कमी दाब होता ना, पटकन या कमी दाबाकडे काय गेलं गेलं ते खेचलं गेलं आणि फवाऱ्याच्या स्वरूपात असं काय झालं, ते बाहेर पडलं. असं अपवर्ड डिरेक्शनमध्ये ते काय झालं, असं फोर्सफुली काय झालं, बाहेर पडलं, असं फाउंटन स्वरूपात. समजले या ठिकाणी तुम्हाला? म्हणजे हा जो आहे हे जे हे कशामुळे होतं तर यामुळे होतं. हे जे बोर्लिन होते हे लक्षात ठेवा तुम्ही, ग्रेट सायंटिस्ट होते हे, त्यांचं नाव डॅ म्हणून, तर त्यांचं नाव होतं डॅनियल बोर बर्नोली असं नाव होतं. तर सेव्हन्टीन ट्वेंटी सिक्समध्ये त्यांनी काय सांगितलं की खूप असं इम्पॉर्टंट प्रिन्सिपल त्यांनी सांगितलं की काय सांगितलं की ज्यावेळेस हवेचा वेग वाढतो त्यावेळेस तिचं प्रेशर काय होतं, डिक्रीज होतं, एअर डिक्रीज होतं. व्हेलॉसिटी इन्क्रीज झाल्यानंतर म्हणजे वेग वाढल्यानंतर काय होतं, प्रेश एअर एअर काय होते, प्रेशर काय होतं, डिक्रीज होतं. आणि ज्यावेळेस pressure of the air increase आणि ज्यावेळेस दाब वाढतो, तिचा प्रेशर वाढतं, त्यावेळेस तिचा काय झालेला असतो, व्हेलॉसिटी डिक्रीज झालेली असते. म्हणजे तिचा वेग काय असतो हवेचा, कमी झालेला असतो. म्हणजे एखादी वस्तू, if the body is moving through air, म्हणजे एखादी बॉडी एअरमधून मूव्ह होत आहे, in the pressure decrease perpendicular to direction of the motion, then the air is its surrounding flows rapidly from higher pressure to the lower pressure. ते म्हणतात की एखादी वस्तू हवेमधून गतिमान जातीये, बरोबर ना, गतिमान असते, ती मोशनमध्ये असते आणि त्या वस्तूची, ती एखादी वस्तू आहे आणि तिच्या गतीच्या लंब दिशेला, लंब दिशेला म्हणजे नाईन्टी डिग्रीमध्ये असं हवेचा दाब जर इथं कमी झाला, मग आजूबाजूची हवा काय होते, आजूबाजूची हवा जास्त दाबाकडून इकडं कुठे वाहिली जाते, या कमी दाबाकडे जोराने काय होते, वाहायला लागते. बघा हे प्रिन्सिपल याच्यामध्ये आपण बघितलं ना, इथे इथं हवेचा दाब काय झाला, कमी झाला, मग आजूबाजूची जी हवा होती ती काय झाली, जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहायला लागली जोरात. समजलं? मग ती पाणी असल्या कारणानं फाउंटनच्या स्वरूपात बाहेर पडली. समजले या ठिकाणी? म्हणजे मित्रांनो या ठिकाणी समजलं तुम्हाला, वेलॉसिटी जर इन्क्रीज झाली तर प्रेशर ऑफ एअर कसं होतं, डिक्रीज, आणि वेलॉसिटी जर डिक्रीज झाली तर प्रेशर ऑफ एअर कसं होतं, इन्क्रीज. समजलं? त्याचा हा काय आहे, एक प्रॅक्टिकल आहे. आता तुम्हाला काय बघायचं आहे पुढे, what is the effect of increase temperature on the pressure of the air. आता काय बघायचं आहे सेकंड, जर तुम्ही टेम्परेचर वाढवलं म्हणजे तापमान वाढवलं तर त्याचा प्रेशर ऑफ एअर म्हणजे हवेच्या दाबावर काय परिणाम होणार आहे ते आपण बघणार आहे. त्याचं प्रॅक्टिकल, त्याची ॲक्टिव्हिटी लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. हे सगळे प्रॅक्टिकल लक्षात ठेवायचे आहे, त्यानेच तुम्हाला या कन्सेप्ट लक्षात राहणार आहेत, हे लक्षात ठेवा. या कॉन्सेप्ट तुम्हाला कंटिन्यू विचारल्या जाणार आहेत पुढे. बघा आता हवेच्या तापमानाचा दाबावर काय परिणाम होतो, प्रेशरवर काय परिणाम होतो. बघा आता एक ॲक्टिव्हिटी काय आहे, आईस क्यूब घेतलेला आहे ग्लासमध्ये, ते थ्री फोर्थ घेतलेला आहे म्हणजे पाऊंडपर्यंत भरून घेतलेला आहे तो ग्लास. क्यूब म्हणजे बर्फाचे तुकडे घेतलेले आहे, खडे म्हणतो आपण त्याला. आणि मग काय होतं तुम्ही बघा त्याचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर तर त्या how did the water droplets appear, the water droplets ह्या ग्लासभोवती येतात. कधी बघितलं तुम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये पण जेव्हा तुम्ही बर्फाचे तुकडे टाकतात बघा त्या ग्लासभोवती असं थंडावा येऊन असं ते पाण्याचे ओघळ होत जायला लागतात. असं का होतं? ते म्हणतात की या ठिकाणी बघा, ग्लासमध्ये ज्यावेळेस आपण आईस क्यूब टाकतो त्यावेळेस काय होतं की ह्या ग्लासच्या भोवती पण काय असते? हवा असते. हे तर सगळ्यांना माहिती आहे, हवा तर सगळीकडेच आहे. पण हवेमध्ये काय असतं? हवेमध्ये नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, बाष्प असतं, वेपर असतं, बरोबर ना? म्हणजे पाणीच असतं पण ते वेपरच्या स्वरूपात असतं, बरोबर ना? त्यामुळे ते आपल्याला दिसत नसतं. पण त्या वेपरला पाऊस कसा पडतो? पाऊसही याच पद्धतीने पडतो. मग त्या वेपरला ज्यावेळेस थंड हवा लागतो, त्या बाष्पाला ज्यावेळेस थंड हवा लागते त्यावेळेस त्या बाष्पाचं रूपांतर कशामध्ये होतं? पाण्यामध्ये होतं. म्हणजे ती खूप air cools down, it condensed आणि त्याचं संघनन होतं, आपण त्याला कंडेन्स्ड म्हणतो, त्याचं संघनन होतं आणि त्यामुळं त्या वेपरचं म्हणजे ती वेपर ट्रान्सफॉर्म होते कशामध्ये? वॉटरमध्ये. कळलं का? म्हणजे हवेमधलं जे वेपर असतं, बाष्प, त्याला थंडावा लागतो ह्या बर्फामुळे आजूबाजूच्या आणि त्याला त्याचं काय होतं? कंडेन्स्ड होतं, संघनन होतं आणि त्याचं रूपांतर कशात होतं? पाण्यामध्ये होतं आणि ते पाण्याच्या स्वरूपात ग्लासभोवती साठलं जातं, जमतं. समजलं या ठिकाणी? आता बघा या ठिकाणी मी थोडक्यात सांगते, समजून घ्या. आता हवा असते, आज वातावरणात काय आहे? सगळीकडे हवा आहे, हे आता आपल्याला माहिती आहे ना. तर हवेमध्ये काय असतं? ह्युमिडिटी असते, आर्द्रता असते. आर्द्रता ही different in a different places, वेगवेगळ्या जागेवर वेगवेगळी आर्द्रता असते. मुंबईमध्ये वेगळी असते समुद्रसपाटीजवळ किंवा इकडे आपल्याकडे थोडी वेगळी असते, बरोबर ना? Similarly the humidity level also change from time to time during the period of a single day. एका दिवसामध्ये सुद्धा ही जी ह्युमिडिटी असते ना, लेवल, आर्द्रता लेव्हल जी असते ना, ही वेगवेगळी असते. एका सिंगल डेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळी असते. आता ही जी ह्युमिडिटी लेव्हल असते ही कशी काउंट करतात माहिती का? The level of humidity of air of the air, हवेमध्ये जे आर्द्रताचं प्रमाण आहे, हवेमध्ये जे ह्युमिडिटीचं प्रमाण आहे, हे कसं आपण मोजतो, कसं डिटरमाइन करतो? By the capacity to hold the water vapour. ती किती प्रमाणात वॉटर वेपर म्हणजे आपण म्हणतो ना बाष्प धरून ठेवते, वॉटर वेपर म्हणजे किती प्रमाणात बाष्प धरून ठेवते, त्यानुसार तिचं ठरतं की तिची लेव्हल काय आहे, आर्द्रतेची लेव्हल काय. During the night at the dawn किंवा ते म्हणतात की पहाटे किंवा रात्रीच्या वेळेस टेम्परेचर कसं असतं? खूप कमी असतं. बघा, रात्री कशी थंड हवा असते, त्यामुळे सूर्य पण नसतो आणि टेम्परेचर कसं असतं? खूप कमी असतं. हवेचं टेम्परेचर खूप कसं असतं? तापमान कमी असतं. त्यामुळे तिची जी capacity to hold the vapour is less, त्यामुळे तिची बाष्प धरून ठेवण्याची किंवा ही जी वेपर धरून ठेवण्याची क्षमता पण कशी असते? कमी असते. मग ती क्षमता कमी झाल्यामुळे काय होतं की त्या हवेला काय लागतो, त्या वेपरला काय लागतो? थंडावा लागतो आणि त्याचं पाण्यात रूपांतर होतं. म्हणून बघा, सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सगळ्या गवतावर किंवा आपल्या आजूबाजूला दवबिंदू दिसतात, बघितलेले का तुम्ही? ते का दिसतात? त्यामुळेच दिसतात. कारण काय होतं, रात्री टेम्परेचर कमी होऊन जातं हवेचं आणि त्यामुळे तिची जी वेपर धरून ठेवण्याची क्षमता असते ती काय होऊन जाते? कमी होऊन जाते आणि त्यामुळे ते थंड होतं आणि ते पाण्याच्या स्वरूपात बदलतं, जसं ग्लासच्या भोवती झालं होतं तसंच. आणि मग ते सकाळी दवबिंदू स्वरूपात आपल्याला मिळतं. मग परत टेम्परेचर वाढतं आणि पुन्हा ते बाष्प स्वरूपात तयार होतं, पुन्हा वेपर स्वरूपात हवेत मिक्स होतं. समजले या ठिकाणी? At a such time the excess vapour is transform into the water droplets. आणि म्हणूनच काय होतं की जे एक्सेस वेपर असतं, जे बाष्प असतं जास्तीचं, ते कशामध्ये ट्रान्सफॉर्म होतं? ड्रॉपलेट्समध्ये, पाण्याच्या आपण म्हणतो ना, थेंबांमध्ये त्याचं काय होतं? रूपांतर होतं. This is what we call dew. त्यालाच काय म्हटलं जातं? ड्यू म्हटलं जातं. दवबिंदू आपण म्हणतो. जे सकाळी गवतावर इकडे तिकडे आपल्याला सगळीकडे बघा तुम्ही, गवतातून किंवा असं शेतातून चालले तर अंगाला लागतं असं पाणी पाणी, ते तोच प्रकार आहे. समजले या ठिकाणी?
आता बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समजलं ना, रात्रीच्या वेळेस काय होतं? टेम्परेचर कमी होऊन जातं. त्यामुळे हे जे वॉटर वेपर होल्ड करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती काय होऊन जाते? लेस होऊन जाते, बरोबर ना? त्यामुळे काय होतं, त्या वॉटर वेपरचं रूपांतर कशात होतं? पाण्यात होतं. पण दिवसा असं होतं का? आफ्टरनूनमध्ये काय होतं? टेम्परेचर कसं असतं? सूर्य असल्या कारणानं खूप हाय असतं, बरोबर ना? तर टेम्परेचर ऑफ the air, त्यामुळे हवेचं पण टेम्परेचर काय होतं? वाढलेलं असतं. मग त्यामुळे हवेचं टेम्परेचर वाढल्यामुळे काय होतं? The capacity of the air काय वाढतंय? To hold the moisture also increase. त्यामुळे जी बाष्प धरून ठेवण्याची जी क्षमता असते ती पण काय होऊन जाते? वाढून जाते. The compare to its full capacity to hold water. त्यामुळे काय होतं की ती फुल कॅपॅसिटीने काय करते? ते होल्ड करून ठेवते. वॉटर वेपर काय करून ठेवते? होल्ड करून ठेवते. त्या the proportion of moisture in the air is less. त्यामुळे काय होतं की मॉइश्चर, जे हवेमधलं मॉइश्चर आहे, बाष्प आहे, ते काय होऊन जातं? कमी होऊन जातं. ती होल्ड करून ठेवते ना ते वॉटर वेपर, त्यामुळे.
त्यामुळे हवा कशी असते? कोरडी असते. आणि आता बघा, तेच पावसाळ्यात काय होतं? In the proportion of the vapour in the air high during the monsoon and the coastal area. ते म्हणतात की पावसाळ्यात किंवा कोस्टल एरिया म्हणजे समुद्र किनाऱ्यावर काय होतं? हवेमध्ये बाष्पाचं प्रमाण काय होतं? भरपूर असतं. कारण हवा कशी असते, टेम्परेचर कसं असतं? कमी असतं. त्यावेळेस आपल्याला काय जाणवतं मग? ह्युमिडिटी, आपला डॅम्पनेस म्हणजे दमटपणा किंवा ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता असल्यासारखं जाणवतं. समजलं या ठिकाणी मित्रांनो? आज आपण याच ठिकाणी थांबत आहोत. आपले इतरही चॅनल आहेत. आपल्याला इंग्लिश ग्रामर जर हवं असेल, सगळे टेन्सेस मी मराठीतून घेतलेले आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघा, English Grammar link नावाने, ते फॉलो करा. आपले इतरही चॅनल आहेत, ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, कृपया ते फॉलो करा. चॅनल आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उर्वरित भाग हा नेक्स्ट पार्टमध्ये दिलेला असेल, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, कृपया ती फॉलो करावा. पुन्हा भेटू न्यू पार्टसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.
चॅप्टरचा रिमेनिंग पार्ट पार्ट टूमध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कृपया ती फॉलो करावी. धन्यवाद.